नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एन फॉर निलेश. आणि सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. ती कविता आवडली तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करायचं आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर मित्रांनो, कवितेचं नाव आहे पाऊस कसा पडावा. खरं तर पाऊस असा पडावा, त्यात गर्व बुडून जावा, त्यात गर्व बुडून जावा, मतभेद वाहून जावेत. खरं तर पाऊस असा पडावा, त्यात गर्व बुडून जावा, मतभेद वाहून जावेत. पाऊस कसा पडावा? खरं तर पाऊस असा पडावा, अभिमान पूर्ण भिजावा, अभिमान पूर्ण भिजावा, रागाचा पर्वत पूर्ण नष्ट व्हावा. खरं तर पाऊस असा पडावा. पाऊस कसा पडावा? खरं तर पाऊस असा पडावा, त्यात द्वेष भेदभावाची नदी पूर्ण गायब व्हावी, त्यात द्वेष भेदभावाची नदी पूर्ण गायब व्हावी आणि मी ऐवजी आम्ही सदा बरसत राहावं, मी ऐवजी आम्ही सदा बरसत राहावं. खरं तर पाऊस असा पडावा. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला छोटीशी कविता कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.